महाराष्ट्र आणि केंद्र सरकार स्वच्छ ऊर्जा पुरवण्यास बांधील आहे. राज्य सरकारमधील राज्यातील शेतकऱ्यांना आणखी पाच पॉईंट पाच लाख सौर पंप पुरवणार आहे आणि हे पाऊल देशाचा पैसा वाचवण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल, असं ओबीसी आणि अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे यांनी शनिवारी सांगितलंय.
इतर मागासवर्गीय आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री अतुल सावे यांनी छत्रपती संभाजीनगर येथे शहरातील एन वन भागामध्ये असलेल्या ई व्ही पी एमच्या महिला आणि महाविद्यालयाने आणि कला महाविद्यालय यांनी आयोजित केलेल्या पर्यावरण बदल, सध्याची स्थिती आणि आव्हाने या विषयावरील एकदिवसीय राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन आज शनिवारी झालं आहे. यावेळी मंत्री अतुल सावे म्हणाले की पर्यावरणीय असंतुलनामुळे अनेक समस्या उद्भवत आहेत. वाढत्या तापमानाला आळा घालण्यासाठी सर्वाधिक झाडं लावण्याची गरज आहे. आपापल्या सौरच्या स्वरूपामध्ये असलेल्या नैसर्गिक ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करण्याची गरज असल्याचंही त्यांनी सांगितलं. ए ई व्ही पी एम चे सचिव आणि माजी नगरसेवक पंकज भारसाकळे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये सांगितलं की अतुल सावे यांनी मंत्री म्हणून ओबीसी समुदायासाठी खूप काही केलंय. पूर्वी ओबीसी विद्यार्थ्यांना दीडशे अभ्यासक्रमासाठीच शिष्यवृत्ती दिली जात होती, मात्र आता मंत्री अतुल सावे यांनी यात वाढ केली आहे. प्रास्ताविक पर भाषणांमध्ये प्राचार्य रामकृष्ण दहिफळे म्हणाले की सरकारनं पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठं पॅकेज जाहीर केलंय, ज्याचं कौतुक केलं पाहिजे, परंतु पर्यावरणाची समस्या असल्यानं सरकारला हे जाहीर करावं लागलं आहे. आपण औद्योगिकरणाच्या दिशेनं वाटचाल करत असताना पर्यावरणाचं संतुलन राखण्याचं आणि त्याचा काळजीपूर्वक विचार करण्याची गरज आहे, असं सांगितलं. ई व्ही पी एमच्या महिला महाविद्यालयाच्या संचालिका doctor Kejal Bharsakale, S N D T महाविद्यालय व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर साईनाथ बनसोडे आणि डॉक्टर प्रांजल बोगावकर, एस बी महाविद्यालयाचे प्राचार्य आणि पर्यावरण अभ्यासक सतीश पाटील, सिनेट सदस्य विनोद उपरावत आणि रवी मोरे यांची यावेळी प्रामुख्याने उपस्थिती होती.